सिनर्जी मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मिरज यांच्याकडून समीर बापू जाधव यांना आरोग्यदूत पुरस्काराने सन्मानित. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचाराने प्रेरित होऊन निस्वार्थपणे सेवा करणारा माण तालुक्यातील दहिवडी गावचे जाधव घराण्यातील सर्व समाजांच्या विश्वासाने निस्वार्थपणे सेवा करणारा समाजसेवक, माननीय संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती माण, धर्मवीर प्रतिष्ठान व कुस्ती संकुल संस्थापक अध्यक्ष तसेच युवकांचे आयडॉल माननीय समीर बापू जाधव, शिवसेना तालुका प्रमुख यांना आरोग्यदूत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी सांगली जिल्ह्याचे नामदार पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील, सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांच्या हस्ते आरोग्यदूत पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव खानापूर विधानसभा मतदारसंघाचे पाणीदार आमदार श्री सुहासभैया बाबर, स्वर्गीय हिंदकेसरी मारुतीभाऊ माने यांचे पुतणे वस्ताद भीमराव माने, उद्योगपती श्री विकास लाडकुंडल, जनस्वराज्य पक्ष अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सुमित कदमदादा, दीपक बाबा शिंदे, तसेच synergy multispecialist hospital Miraj chairman doctor Ravindra Arali, तसेच मॅनेजिंग डायरेक्टर श्री प्रसाद जगताप आणि आरतीचे surgeon doctor Suresh Patil, doctor Viraj Lokur, doctor Sachin Vanmore, doctor Rohan sir, doctor Prajyot Kamble यांच्या उपस्थितीत हा सत्कार सोहळा संपन्न झाला. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.